पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते. वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य लाभते. नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो. योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो. करणाच्या वाचनाने इच्छा पूर्ण होते. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. आजचे पंचांग दिनांक 29 ऑक्टोबर 2025, वार बुधवार, श्री जलाराम बाबा जयंती, विक्रम संवत 2082, विश्वावसुनाम संवत्सर, आयन दक्षिणायन, चांद्र ऋतू शरद सौर ऋतू हेमंत, सूर्योदय सकाळी 6:40, सूर्यास्त सायंकाळी 6:05. श्रीमद भूपती शालिवाहन शके 1947, हिंदू महिना कार्तिक शुक्ल पक्ष, तिथी सप्तमी सकाळी 9:22पर्यंत, परमतिथी अष्टमी आहे. उत्तराषाढा नक्षत्र सायंकाळी 5:28पर्यंत, परम नक्षत्र श्रवण आहे. धृतियोग सकाळी 7:50पर्यंत, परमयोग शूल आहे. विष्टीकरण रात्री 9:49पर्यंत, परमकरण बालव आहे. आज मकर राशी आहे. सकाळी 9:22पर्यंत शुभ दिवस आहे. अशुभ राहुकाळ दुपारी 12 ते दुपारी 1:30. शुभ गुलिककाल सकाळी 10:30 ते दुपारी 12. अशुभ यमगंडकाळ सकाळी 7:30 ते सकाळी 9. वास्तू टिप्स. तुळशीजवळ या 7 शुभ वस्तू ठेवा. घरात सकारात्मकता वाढेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुळशीचे रोप प्रत्येकाच्या घरात असतेच असते. हे रोप असणे शुभ आणि पवित्र मानले जाते. तसेच तुळस घरात असल्याने घरातील वातावरण देखील सकारात्मक होते. पण तुळशीजवळ काही वस्तू ठेवल्याने त्याचे जास्त फायदे तुम्हाला मिळू शकतात. तसेच तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. त्या कोणत्या वस्तू आहेत आणि त्यांचे फायदे काय आहेत जाणून घेऊयात. तुळशीजवळ या 7 शुभ वस्तू ठेवा. घरात सकारात्मकता वाढेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुळशीचे रोप हे शुभ आणि पवित्र मानले जाते. प्राचीन काळापासून ते कौटुंबिक सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीचे विशेष महत्त्व आहे आणि भगवान विष्णूच्या शक्तीचे प्रतीक म्हणून त्याची पूजा केली जाते. तसेच घरात तुळशीचे रोप असल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वातावरण शुद्ध होते. असे मानले जाते की तुळशीच्या झाडाजवळ ठेवलेल्या काही वस्तू घरात सकारात्मकता वाढवतात, तसेच तुमची प्रलंबित कामे देखील पूर्ण होतील. त्यासाठी तुळशीच्या झाडाजवळ काही वस्तू ठेवणे आवश्यक. जर तुम्हाला तुमचे प्रलंबित काम लवकर पूर्ण करायचे असेल, तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत व्हावी आणि तुमच्या घरात सकारात्मक वातावरण हवे असेल तर तुळशीच्या झाडाजवळ काही वस्तू ठेवणे आवश्यक आहे. हे उपाय सोपे आहेत, परंतु त्याची प्रभावी परिणाम होतात. तुळशीच्या झाडाची नियमित काळजी घेणे, ते योग्य दिशेने ठेवणे आणि त्याच्याजवळ विशेष वस्तू ठेवणे हे तुमच्या जीवनात आनंद आणि यश मिळवण्याचे सोपे मार्ग आहेत. चला तर मग जाणून घेऊयात की त्या कोणत्या वस्तू आहेत त्या. तुळशीजवळ या वस्तू ठेवण्याचे फायदे. तुळशीजवळ शालिग्राम ठेवा.
शालिग्रामला भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. तुळशीजवळ शालिग्राम ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता वाढते. व्यवसाय, नोकरी आणि घरात सौभाग्य वाढवण्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. तुळशीजवळ झाडाजवळ हळद ठेवा. प्राचीन काळापासून हळदीचा वापर शुभ मानला जात आहे. तुळशीच्या झाडाजवळ हळद ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. यामुळे व्यक्तीचे धन आणि संपत्ती वाढण्यास मदत होते. हा उपाय सोपा आहे, परंतु त्याचे परिणाम खोलवर आहेत. तुळशीच्या झाडाला कच्चे दूध अर्पण करा. तुळशीच्या झाडाला कच्चे दूध अर्पण केल्याने झाड आणि घर दोन्ही शुद्ध होते. ही प्रथा केवळ घराची ऊर्जा शुद्ध करत नाही, तर आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी देखील फायदेशीर आहे. यामुळे प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्यास देखील मदत होते. तुळशीजवळ गोमती चक्र ठेवा. वास्तूमध्ये गोमती चक्र शुभ आणि सशक्त मानले जाते. तुळशीजवळ गोमती चक्र ठेवल्याने घरात धन, सौभाग्य आणि समृद्धी येते. आर्थिक किंवा व्यावसायिक आव्हानांना तोंड देण्यासाठी हा उपाय विशेषतः फायदेशीर आहे. तुळशीच्या झाडाजवळ नाणी ठेवा. तुमच्या घरात तुळशीच्या झाडाजवळ काही जुनी किंवा नवीन नाणी ठेवल्याने संपत्तीचे दरवाजे उघडतात. हा उपाय लहान गुंतवणुकीत आणि आर्थिक लाभात मदत करतो. दररोज कोमट पाण्याने नाणी स्वच्छ करणे देखील महत्त्वाचे आहे. तुळशीच्या झाडाजवळ लवंग आणि कापूर ठेवा. तुळशीच्या झाडाजवळ लवंग आणि कापूर ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण होते. यामुळे घरात आरोग्य आणि समृद्धी वाढते. तुळशीच्या झाडाजवळ लाल रेशमी कापड ठेवा. तुळशीच्या झाडाखाली लाल रेशमी कापडाची पट्टी ठेवणे शुभ मानले जाते. या उपायामुळे घरात ऊर्जा संतुलन राखण्यास आणि कुटुंबात सौभाग्य आणण्यास मदत होते. Thanks for watching. Please like, share आणि सबस्क्राईब. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशनचे बटन दाबा, जेणे की तुम्हाला कळेल उपयुक्त माहिती असलेली व्हिडिओ आलेले आहे.